राम राम शेतकरी बांधवांनो, प्रत्येक शेतकऱ्याला वाटते की मका, बाजरी, ज्वारी, कापूस अशा पारंपरिक पिकांसोबतच फळबाग लागवड करावी व चांगले उत्पादन घेऊन नफा मिळवावा. शेतकरी बांधवांचं हे स्वप्न आता साकार होणार आहे, कारण पोखरा योजनेमध्ये फळबाग या घटकाचा देखील समावेश करण्यात आलेला आहे आणि पोखरा योजनेतील या घटकासाठी शासनाकडून अनुदान देखील देण्यात येणार आहे. पाहूया पात्रता, अनुदान, आवश्यक कागदपत्रे व अर्ज पद्धत आणि इतर संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. परंतु त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. फळबाग या योजनेचे उद्देश शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती करणे, शेतकऱ्यांना स्वावलंबी बनवणे, बदलत्या हवामानात उत्तम शेतीस प्रोत्साहन देणे आणि स्थानिक वातावरणात तग धरणारी फळांचे उत्पादन घेणे होय. जाणून घेऊया कोणकोणत्या फळपिकांचा या ठिकाणी समावेश आहे. यामध्ये आंबा, काजू, पेरू, चिकू, सीताफळ, डाळिंब, चिंच, मोसंबी, नारळ, कागदी लिंबू, अंजीर, आवळा, संत्रा, फणस व जामून या पिकांचा समावेश आहे. आणि या सर्व फळांच्या फळबाग लागवडीसाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी अर्थात पोखरा योजनेमध्ये 100% एवढे अनुदान देण्यात येणार आहे. या तक्त्यामध्ये आपण सर्व शेतकरी पाहू शकता की या ठिकाणी फळांची नावं, त्यांच्यातले अंतर आणि शासनाकडून अनुदान मिळणाऱ्या झाडांची संख्या देखील या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता की लागवडीपूर्वी माती परीक्षण करणे, जमीन तयार करणे, माती व खतांच्या मिश्रणाने खड्डे भरणे, आंतरमशागत करणे व काटेरी झुडपांचे कुंपण करणे ही सर्व कामे शेतकऱ्यांनी स्वखर्चाने करावयाची आहे. आणि खड्डे खोदणे, कलमे लागवड करणे, पीक संरक्षण करणे, नांग्या भरणे, रासायनिक व सेंद्रिय खते इत्यादींसाठीचा संपूर्ण खर्च अर्थात 100% अनुदान नानाजी देशमुख कृषी संजीवनी अर्थात पोखरा योजनेतून मिळणार आहे. लाभार्थी पात्रता: लाभार्थी वैयक्तिक खातेदार असावा, संयुक्त खाते असल्यास सहमतीपत्र आवश्यक. लाभार्थीकडे किमान 10 गुंठे ते 5 हेक्टर क्षेत्र असावे. लाभार्थी कमाल क्षेत्रात एकापेक्षा अधिक फळपिकांची लागवड करू शकतो. लाभार्थी शेतकऱ्याची कर्तव्य: दिलेल्या वेबसाईटवर शेतकऱ्याने ऑनलाईन अर्ज करावा. फळबाग लागवडीखाली असणाऱ्या क्षेत्राचे माती परीक्षण करून घ्यावे. पूर्वसंमती मिळाल्यानंतर लाभार्थ्याने रोपांची खरेदी करावी आणि ई पीक पाहणी ॲपवर फळबागेची पीक पाहणी नोंद करावी. लाभ घेतलेल्या घटकाकरिता ठिबक सिंचन करणे अनिवार्य आहे. लागवडीची कामे पूर्ण झाल्यावर रोप खरेदी बिल आणि रासायनिक व सेंद्रिय खतांची पावती ऑनलाईन अपलोड करणे आवश्यक आहे. लाभार्थ्याने पहिल्या वर्षी 80% व दुसऱ्या वर्षी 90% रोप जगविणे आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज: शेतकरी बांधव आपल्या मोबाईलवरून महाविस्तार ॲपद्वारे किंवा पोखरा योजनेच्या वेबसाईटवरून ऑनलाईन अर्ज करू शकतात किंवा आपल्या जवळच्या CSC सेंटरद्वारे देखील अर्ज करू शकतात. आपल्या शेतकरी बांधवांसाठी पोखरा योजनेची वेबसाईट व महाविस्तार AI ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे: शेतकरी ओळखपत्र म्हणजेच ॲग्रीस्टॅक क्रमांक, आधार कार्ड, बँक पासबुक, 7/12 व 8 आणि मोबाईल नंबर आवश्यक आहे. मित्रांनो, शासकीय योजनेच्या माहितीसाठी, महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.